नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर आज मी इथं गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक याची मी रेसिपी शेअर करणार आहे, उकडीचे मोदक. चला तर सुरुवात करूया. आता इथं कढईमध्ये मी पहिल्यांदा 2 चमचे साजूक तूप घेणार आहे. याच्यामध्ये मी 0.75 चमचा खसखस घालणार आहे. खसखस मी तुपामध्ये छान अशी भाजून घेणार आहे. याच्यानंतर मी इथं 2 वाटी खोवलेलं ओलं खोबरं घालणार आहे. आता हे खोबरंसुद्धा मी तुपामध्ये मीडियम गॅसवर एक अर्धा मिनिट परतून घेणार आहे. आता खोबरं इथं व्यवस्थित भाजून झालं की याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ घालणार आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा गूळ आणि हे खोवलेलं खोबरं व्यवस्थित मी हे मिक्स करून घेणार आहे. गूळ हा वितळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ आपला इथं वितळलेला आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आता वेलची पावडरसुद्धा मी व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित हे सारण आपलं इथं तयार झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी हे सारण काढून घेणार आहे. तर इथं उकड काढते मी. 1 वाटी इथं दूध घेतलेलं आहे मी आणि त्याच वाटीनं मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे आणि 1 चमचा इथं मी तूप घातलेला आहे. दुधामुळे आपले मोदक जे आहेत ते मऊसूत छान होतात आणि मोदकांना एक छान चकाकी येते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. हे बघा, उकळी आपल्या ह्या मिश्रणाला आलेली आहे. आता याच्यामध्ये मी 2 वाटी इथं तांदळाचं पीठ घालणार आहे. त्याच वाटीचं प्रमाण आहे. मी हे रेडीमेड आणलेलं आहे पीठ. 2 वाटी इथं मी पीठ घातलेलं आहे आणि इथं मी लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत. त्याच्यामुळे हे मी व्यवस्थित मिक्स करत राहणार आहे. गॅस एकदम कमी करायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स झालेलं आहे, तर याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. एक 10 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तर 10 मिनिटांनी हे मी मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये मी काढून घेणार आहे, कारण ही उकड आहे ती आपल्याला आता मळून घ्यायची आहे. आता पहिल्यांदा ही उकड मी फुलपात्राच्या साहाय्याने मी ही मिक्स करणार आहे, कारण उकड खूप गरम असते. याच्यासाठी मी ही फुलपात्राच्या साहाय्याने मी ही मिक्स करणार आहे. व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे ही उकड ही. एकदम सोपी पद्धत आहे ही, तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर हे पीठ मी व्यवस्थित आता हाताने मळून घेणार आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आणि थोडंसं लागलं पाणी तर तुम्ही थोडंसं नॉर्मल पाणी वापरू शकता. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. आता मळून झाल्यानंतर मी थोडंसं त्याला तूप लावून घेणार आहे आपल्या उकड काढलेल्या पिठाला आणि पुन्हा एकदा मी व्यवस्थित मळून झालेलं आहे बघा पीठ इथं. आता पीठ मळून झाले हे आपल्याला हे बघा पीठ अशा पद्धतीनं एकसारखं तुटलं पाहिजे. आणि हे पीठ आता मी एका ओला रुमाल करून मी हे झाकून ठेवणार आहे, कारण आपले पीठ कोरडे पडू नये. आता इथं मी एक गोळा घेतलेला आहे, तो आता मी तांदळाच्या पिठात बुडवून लाटून घेणार आहे मी लाटी पहिल्यांदा. खूप सोपी पद्धत आहे, आपल्याला हातावर काय काय ना जमत नाही पारी करायला, त्याच्यासाठी मी ही लाटून पारी करणार आहे. हे बघा मस्त अशी मोठी पारी मी इथं लाटून घेतलेली आहे. आता याच्या मी कळ्या पाडणार आहे. मधलं बोट पारीच्या आतील बाजूला आणि हे दोन बोटं खालच्या बाजूला घेऊन मी व्यवस्थित ह्या कळ्या पाडून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप सोपे असतात कळ्या पाडणे.
मधलं बोट वरती पारीच्या साईडला. हे बघा, आपले मस्तपैकी कळ्या इथं तयार झालेले आहेत आणि याच्यामध्ये मी आता सारण भरून घेते. आता हे सारण भरून झाल्यानंतर मोदक हा एका बाजूनेच व्यवस्थित फिरवायचा आहे. त्याच्या कळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित एका बाजूनेच हळूवार हाताने फिरवून घ्यायच्या आहेत. हे बघा, आणि हे वरचं एक्स्ट्रा पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे. आणि शेवट आपल्याला मोदकाचं तोंड जे आहे ते व्यवस्थित बंद करायचं आहे आणि मोदक असा गोल फिरवून घ्यायचा आहे. बघा कसा मस्त असा सुबक मोदक, मस्त कळ्या पडलेल्या आहेत. आता एका पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता याच्यावर मी एका चाळणीमध्ये केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्याच्यावर हे मोदक मस्तपैकी केशर लावून ठेवलेलं आहे आणि थोडंसं पाणी मारायचं आहे मोदकांवर आणि हे मोदक मी झाकून ठेवणार आहे. आता 10 ते 15 मिनिटासाठी हे मोदक मी वाफवायला ठेवलेले आहेत. आता 15 मिनिटानंतर बघा मोदक आपले वाफवून तयार झालेले आहेत. वाव, किती छान बघा, मस्त असे हे मोदक एकदम सॉफ्ट झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर ही पद्धत आहे आणि खूप सोपी आहे. तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करून बघा. बघा मोदक आतमध्ये सुद्धा व्यवस्थित सारण झालेलं आहे व्यवस्थित सगळीकडे आणि वरून असं तूप सोडून मस्त हा उकडीचा मोदक तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.